भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम!
या वडेट्टीवारांचा करायचं काय? निषेध असो, निषेध असो! निषेध असो, निषेध असो! काँग्रेसचा, काँग्रेसचा!
करायचं काय? या वडेट्टीवारांचं करायचं काय?
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो! काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते श्री विजय वडेट्टीवारजी यांनी हेमंतजी करकरे एक बलिदान दिलेला एक सक्षम अधिकाऱ्याला या ठिकाणी त्या कसाबनी गोळी मारलीच नाही असं त्यांनी वक्तव्य केलं. आणि दुसरं वक्तव्य असं केलं की RSAच्या एका अधिकाऱ्याने त्यांना गोळी मारली पण कसाबनी मारली नाही. हे मात्र या ठिकाणी एका जबाबदार पदाधिकाऱ्यांनी असं बोलणं हे अगदी चुकीचं आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टी आम्ही सर्व पदाधिकारी त्यांचा निषेध करतोय की एका हुतात्मा झालेल्या, बलिदान दिलेल्या अधिकाऱ्याचा या ठिकाणी अशा अपमान केलेला आहे, देशाचा अपमान केलेला आहे. अशा पदाधिकाऱ्यांचा आपण धिक्कार करतो, निषेध करतो.